रेस्टॉरंटमध्ये आपण डोसा खायला जातो, पण बटाट्याची ही पिवळी भाजी असते. पिवळी भाजी आज आपण घरी कशी बनवायची अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. बटाट्याची ही आपली पिवळी भाजी झालेली आहे आणि ही पिवळी भाजी आपण डोशाला वापरतो. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. बटाटे आपल्याला कुकरमध्ये वाफवून घ्यायचे आहे. 3 किंवा 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि थंड झाल्यावर बटाटे काढायचे. नंतर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे, पूर्ण बटाट्याची साल काढायची. आता त्याच्यासाठी मसाला काय करायचा, हिरवी मिरची थोडीशी जास्त घ्यायची, 5-6 घ्यायच्या हिरव्या मिरच्या म्हणजे बटाटे पाहून, आणि अद्रक घ्यायचं आपल्याला आणि लसूण घ्यायचं. हे तिन्ही साहित्य घेऊन आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला गरम झालं की लगेच मोहरी टाकायची. मोहरी चांगली झाली की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं आपलं तडतडलं की नंतर काय करायचं, कांदा चिरायचा. कांदा आपल्याला उभा चिरायचा आहे. इथे मी मोठे 2 कांदे घेतलेले आहे आणि ते आपल्याला बारीक असे पातळ असे चिरून घ्यायचे आहे. कांदा मात्र तेलावर चांगला होऊ द्यायचा. थोडा ट्रान्सफर झाला की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला मिरचीची पेस्ट टाकायची आहे. जे अद्रक आणि लसणची केली होती ते पूर्ण पेस्ट आपल्याला टाकायची आणि कांद्यामध्येच आपल्याला थोडी होऊ द्यायची आहे, मात्र जळू द्यायचं नाही. नंतर हळद टाकायची आपल्याला आणि धनेपूड टाकायचं. त्याच्यामध्ये तिखट मात्र मुळीच टाकायचं नाही, कारण आपण हिरवी मिरच्या जास्त वापरलेल्या आहे. आणि थोडं तुम्ही आमचूर पावडर त्याच्यामध्ये टाकू शकता आवडत असेल तर. नंतर बटाटे आपल्याला कुचकरून टाकायचे आहे किंवा तुम्ही फोडी करून सुद्धा टाकू शकता, पण शक्यतोवर ही बटाट्याची भाजी ही प्लेनच असते, म्हणून थोडीशी आपण त्या हातानेच कुचकरून टाकायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला पूर्ण भाजी चांगली हलवून घ्यायची आहे. एक वाफ मात्र चांगली होऊ द्यायची आणि भाजी झाली की नंतर आपल्याला हिरवा कोथिंबीर पेरायचा आहे, फ्रेश कोथिंबीर. बघा अशी अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला बटाट्याची पिवळी भाजी सांगितली आहे आणि ही भाजी तुम्ही डोशासोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबतसुद्धा चांगली लागते किंवा पुरीसोबत तुम्ही खाऊ शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. माझे चॅनल आवडत असेल तर नक्की अनिता गृहिणीला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.